नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या याद्या लागायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही यादी डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये तुमचं नावसुद्धा चेक करू शकता. आता पहिली यादी जी आहे ती लागलेली आहे. काही काही जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहे. कशा पद्धतीने यादी डाउनलोड करायची ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचे आहे आणि गुगलवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला धुळे कॉर्पोरेशन असे सर्च करायचे आहे. धुळे कॉर्पोरेशन सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशी एक लिंक येईल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. नवीन पेजमध्ये दाखवेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, यामध्ये तुमचा जो काही वार्ड क्रमांक आहे. आता ही यादी जर पाहिली तर ही वार्डनुसार आहे. यामध्ये वार्डनुसार म्हणजे जे काही तुमचे 1, 2, 3, 4 जेवढे काही 15 वार्ड असतील त्यानुसार ही यादी आलेली आहे. तर यामध्ये जर का तुम्हाला ही यादीची जी काही PDF तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर तुम्हाला डाउनलोड बटनावरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर ही यादी तुमच्यासमोर ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता धुळे महानगरपालिका धुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची जी काही यादी आहे ही आपल्यासमोर या ठिकाणी ओपन केलेली आहे. यामध्ये पहा, यामध्ये लाभार्थ्यांचे सर्वप्रथम नाव दिसणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याचा जो काही फॉर्म भरताना जो पत्ता दिला होता तो पत्ता असणार आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक, जन्मतारीख, म्हणजे जी काही आपण माहिती हा फॉर्म भरताना जे आपण माहिती भरलेली होती संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर ज्या महिलेचे जे काही बँकेचे नाव असेल ते बँकेचे नाव, त्या बँकेचा IFSC code, खाते क्रमांक अशी सर्व काही माहिती या यादीमध्ये दाखवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही धुळे जिल्ह्याची यादी आहे. तुमच्या जिल्ह्याची यादी जर का लागली तर व्हिडिओसुद्धा बनवला जाणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लाभार्थी महिलांना शेअर करा. धन्यवाद.